अहमदनगर शहरातील सावेडी या ठिकाणी जगद्गुरू संत तुकाराम महाराज प्रतिष्ठान यांच्या वतीने संत संमेलन संपन्न झालंय. संतांचे आणि समाजाचे नाते हे माय लेकरांसारखं आहे. संतांचे विचार समाजाला प्रेरणादायी असून संत समाजाच्या चुकीच्या गोष्टीवर बोलत असतात. संतांनी समाजाला एकत्रित जोडलंय. त्यांनी कोणताही जातीभेद केलेला नाही. सध्या राजकारणासाठी समाजात जातीभेद वाढला असून द्वेष भेदही वाढलाय. हिंदू धर्माची संस्कृती टिकून ठेवण्याचं काम संत महंतांनी केलंय. त्यातून समाज जोडलाय. राजकारणी लोक समाज तोडण्याचं काम करत असून जर तुकडे झाले तर देशात अराजकता निर्माण होईल. भारतीय संस्कृतीप्रमाणे समाज एकत्र राहिल्यास सद्गुणी समाज निर्माण होईल. संतांनी नेहमीच समाजातील वाईट गोष्टी नष्ट करण्यासाठी काम केलंय. अंधश्रद्धेवर संतांनी घाला घातलाय, त्यातून समाज वाचवलाय. संतांच्या विचाराशिवाय पर्याय नाहीये. त्यांच्या विचाराप्रमाणे जगणारा समाज उत्तम आहे. समाज जोडण्याची ताकद संतांशिवाय दुसऱ्या कोणातही नाहीये. पुढाऱ्यांच्या सभेतून समाजाला काय मिळतं, पण संतांच्या कीर्तनातून समाजाचं प्रबोधन होत असून आपली परंपरा संस्कृती जोपासण्याचं काम होतं. माजी महापौर बाबासाहेब वाकळे यांच्या माध्यमातून गेली पंचवीस वर्ष जगद्गुरू संत तुकाराम महाराज बीजेनिमित्त धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करून समाजाला एकत्रित करण्याचं काम केलं जात असल्याचं प्रतिपादन हरिभक्त परायण पुंडलिक महाराज जंगले शास्त्री यांनी केलं. सावेडी येथील श्री जगद्गुरू संत तुकाराम महाराज प्रतिष्ठान व माजी महापौर बाबासाहेब वाकळे यांच्या वतीने आयोजित संत संमेलन संपन्न झालं. यावेळी हरिभक्त परायण पुंडलिक महाराज जंगले शास्त्री, हरिभक्त परायण साधनाताई सानप, माजी महापौर बाबासाहेब वाकळे, राजाभाऊ मुळे, प्रभाताई भोंग, अशोक वाकळे, बाळासाहेब वाकळे, शिवाजी चव्हाण, संदीप महाराज खोसे, पुष्कर कुलकर्णी, गोरक्षनाथ दुतारे, अशोक गायकवाड, सुधीर लांडगे, शिवाजी महाराज गरड, जयाताई कडलक, राधाकिसन कातोरे, रामदास क्षीरसागर, विठ्ठल भालके, तुकाराम चव्हाण, देवीदास बारसकर, ऋषिकेश खोसे महाराज, बाळासाहेब वाकळे, केशव ढोले यांच्यासह जिल्हाभरातील महाराज मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी बोलताना राजाभाऊ मुळे म्हणाले, संत महंतांच्या विचारांमुळे आपली महान संस्कृती टिकून आहे. नगर हे भक्ती मार्गाचं मुख्य ठिकाण आहे. संत संमेलनाच्या माध्यमातून विचारांची देवाणघेवाण होते. माजी महापौर बाबासाहेब वाकळे यांनी जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांचं मंदिर उभं करत समाजात त्यांच्या विचाराचा संदेश देण्याचं काम केलंय, असं ते म्हणाले. तर माजी महापौर बाबासाहेब वाकळे म्हणाले, सावेडी ग्रामस्थांच्या माध्यमातून गेली पंचवीस वर्षापासून संत तुकाराम महाराज बीजेनिमित्त अखंड हरिनाम सप्ताह आयोजित केला जात आहे. यात संत संमेलनाचं आयोजन केलं जातं.
जिल्हाभरातील महाराजांना एकत्रित करण्याचं काम केलं जातं. संमेलनाच्या माध्यमातून विचारांची देवाणघेवाण होत असते, तसेच विविध विषयांवर चर्चासत्र संपन्न होतं. सध्याच्या आधुनिक तंत्रज्ञानाच्या युगात युवा पिढीला धार्मिकता आणि आध्यात्मिकतेचे धडे देणं गरजेचं आहे. शहरी भागात संत संमेलनाचं आयोजन होणं गरजेचं असून यासाठी सावेडी गावात सात दिवस धार्मिकतेचा मोठा उत्सव पार पडत असतो. संत संमेलनानिमित्त सावेडी गावातून बालवारकऱ्यांची पालखी दिंडी काढण्यात आली. हे ग्रामस्थांचं आकर्षण ठरलंय असं ते म्हणाले. प्रतिनिधी Aniket Gawali, news today twenty four, Ahmednagar.